जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालया अंतर्गत वरिष्ठ अधिकाऱ्यांवर कारवाई करा विजय यांच्या नेतृत्वात जिल्हा कचेरीवर मोर्चा काढण्याचा इशारा गेल्या काही महिन्यांपासून परभणी जिल्हा उपनिबंधक सहकारी संस्था यांच्या कार्यालया अंतर्गत वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सहकारी संस्थांच्या विरोधातील तक्रारींच्या अनुषंगाने थात्रमात पद्धतीने चौकशी मनमानी पद्धतीने निकाल द्यायचे प्रकार सुरू केले असल्याचा आरोप करत या विरोधात गंभीर स्वरूपाचे आक्षेप नोंदवून सुद्धा उच्चस्पद अधिकारी त्याकडे दुर्लक्ष करीत आहेत अधिकाऱ्यांवर गुन्हे दाखल करत चौकशी करून दोषींना कठोर शिक्षा द्यावी अन्यथा शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांच्या मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर काढण्यात येईल असा इशारा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते विजय वरकुरकर यांनी गुरुवारी सत्तावीस फेब्रुवारी रोजी पत्रकार परिषदेमध्ये दिली दे या उपनिबंधक जो कार्यालय आहे अधिकारी अब्दा आणि त्यांचे सहकारी सभे यांच्या भ्रष्टाचाराच्या बाबत हा पत्रकार परिषद घेतलेली आहे त्यांचा भ्रष्टाचार इतक्या मोठ्या प्रमाणात वाढत गेला आहे की सहकारी मध्ये काही शेतकऱ्याचे काही शेतकऱ्यांनी आत्महत्या सुद्धा केलेल्या आहेत आणि जवळपास दोन हजार चौदापासून पासून कोणत्याही शेतकऱ्याचा निकाल हा सावकाराच्या विरोधात लावलेला नाही त्यामध्ये लायसनधारक आहेत बगर लायसनचे आहेत तरी पण बगर लायसनच्या याच्यावरही कुठली कारवाई केलेली नाही काही के रिपोर्ट आहेत की कि लायसन नाही आहेत म्हणून रिपोर्ट दिले गेले पण त्याच्यावर कारवाई नाही हे असं विचित्र कार्यक्रम चालू आहे फार मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार चालू आहे तारखा वाढवून घेण्यामध्ये पैसे घेतात निकाल देण्यासाठी पैसे घेतात निकाल दोन हजार अकराचे निकाल पंचवीसपर्यंत दिले गेले नाहीत किती वर्षे त्याला तांगडत ठेवतात त्यांच्या जमिनी पूर्ण सावकाराच्या गळ्यात घालतात इलेक्शनच्या बाबतीतसुद्धा त्याचप्रमाणे वागतात कुठलाही निकाल हा व्यवस्थित नसतो यांना कायद्याचा अधिकार असल्यामुळे त्याचा पूर्ण गैरफायदा घेण्यात येत आहे याला कुठंतरी बंधन करावं यासाठी आम्ही आता जे आम्ही आरोप केलेत आणि ज्या ज्या लोकर आम्ही आरोप केलेत त्याचा आम्ही पोलीस स्टेशनला सुद्धा अर्ज दिलेत कलेक्टर ऑफिसला सुद्धा भेट झालेली आहे तिची तो आज जवळपास चोवीस दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत पण कुठलीही कारवाई नाही आमची एकच मागणी आहे की जे कोणी ह्याच्यात आरोपी आहेत त्या आरोपीवर लवकरात लवकर गुन्हे दाखल व्हावेत आणि त्याची विचारपूस करावी आणि इन्क्वायरी करावी आणि जे कोणी याच्यामध्ये आहेत त्यांना सजा व्हावी एवढीच आमची अपेक्षा आहे जर हे नाही गुन्हा दाखल झाला तर आम्ही मोठ्या प्रमाणात आम्ही आंदोलन सोडू हे निश्चित आहे